सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम हौं यं सः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. ओम साईराम. श्रावण महिन्यामध्ये अशा निसर्गरम्य आणि श्रावण सरी सगळीकडे बरसत असताना या एका सुंदर आणि पवित्र अशा ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्या ठिकाणी हे आल्हाददायक संपूर्ण निसर्ग आपण बाजूला बघताय आणि त्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये, त्या निसर्गाच्या कुशीमध्ये म्हणतात तसं बसून खरोखरी जे काही एक अनुभवीचे बोल, जे काही अनुभव मला प्राप्त झाले माझ्या आध्यात्मिक प्रवासामध्ये मला भेटलेल्या लोकांकडनं, त्याचबरोबर आध्यात्मिक जीवन जगत असताना जे काही अनुभव मी जगलो ते अनुभव सगळे तुम्हाला सांगण्याचा या सत्संगाच्या माध्यमातून प्रयत्न आहे. जे अनुभव हे खरोखरी एक सत्य ज्ञान असतं. म्हणजे आपण जे ज्ञान ऐकतो किंवा जे पुस्तकामध्ये वाचतो आपण, त्या पुस्तकामध्ये वाचल्यामुळे आपली लौकिक जीवनामध्ये प्रगती होऊ शकते, परंतु एक आत्मज्ञान जे वाढायला पाहिजे किंवा आत्म्याबद्दलची जी माहिती व्हायला पाहिजे ती अनुभवाच्या बोलातूनच होते. त्याच्यामुळे काय म्हणतात की अनुभव हे सत्य आहे. म्हणजे कुठली पण गोष्ट वाचण्यापेक्षा कुठल्याही गोष्टीचा घेतलेला अनुभव हा अनुभव पूर्णपणे जागृत अवस्थेमध्ये असतो. आणि आज या निसर्गाच्या सानिध्यामध्ये या नदीच्या किनाऱ्यावर ज्यावेळेला बसलोय, हे कळकळणारं पाणी आणि संपूर्ण हा अगदी निसर्ग इतका आल्हाददायक, मनाला आनंद देणार आहे आणि सगळे आनंदी आनंद घडो असे सत्संग आपण याच्यामध्ये घडतोय. तुम्हाला माहिती आहे की मनाची एक अवस्था आहे, त्या मनाचे एक अवयव आहे, त्या अवयवामध्ये आपण कल्पना बघितली, त्या कल्पनाचं एक वेगळं जग आहे. तसं दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या मनामधला दुसरा महत्वाचा अवयव ते म्हणजे दोन हातांप्रमाणे काम करत असतो, तो म्हणजे संकल्प आणि विकल्प. प्रत्येक गोष्टीमध्ये संकल्प हा ठरला जातो, प्रत्येक गोष्टीमध्ये विकल्प हा सुद्धा मनामध्ये आल्याशिवाय राहतो. कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये करत असताना मनामध्ये विकल्प येतोच येतो. आता अगदी जरी आपलं हे असेल तरी काय बरोबर आहे ना, सगळं नेट बरोबर चालेल ना, तिथे रेंज असेल ना, हे शूटिंग बरोबर होईल ना, मनामध्ये विकल्प येतोच, कुणाच्याही येतो, माझ्याही येतो, तुमच्याही येतो. आणि मग हा विकल्प आपल्या मनामधला घालवणं, हा विकल्प घालवायला शिकवणं म्हणजे अध्यात्म. अध्यात्माच्या माध्यमातून काय तर मनातले विकल्प संकायला पाहिजे. आणि ज्या वेळेला मनामध्ये फक्त संकल्पच राहील की आता मनामध्ये फक्त संकल्प आहे, त्यावेळेला आपल्याला ईश्वर प्राप्तीकडे जाता येईल, त्यावेळेला परमेश्वराचं प्रेम आपल्याला प्राप्त होता येईल.
किंबहुना आपल्याला हे माहिती करून घ्यायला पाहिजे की आपल्याला नक्की प्राप्त काय करून घ्यायचं. अध्यात्मामध्ये जे प्राप्त करून घ्यायचे ते फक्त आपल्याला प्राप्त करून घ्यायचे ते प्रेम. आपल्याला प्रेम मिळालं पाहिजे. आणि प्रेमाच्या पुन्हा दोन अवस्था आहेत. त्याच्यानंतर मनाचा सर्वात मोठा आविष्कार म्हणजे मनाचा सर्वात मोठा अलंकार, मनाचा सर्वात मोठा आविष्कार आणि मनामधनं घडण, म्हणजे जसं दुधाचं आपण पुढे दही करतो, दह्याचं पुढे आपण त्याच्यामध्ये म्हणजे की त्याला घुसळतो, त्याच्यामधनं आपण लोणी काढतो आणि लोणी कडून आपण त्याचं तूप करतो. जे दूध आहे, जे दूध आपल्याला कोणी दिलं की हे दोन लिटर दूध घ्या आणि हे दूध तुम्ही आयुष्यभर वापरत आपण वापरू शकत नाही. परंतु त्याचं जर आपण दही केलं आणि दह्याचं जर आपण तूप केलं आणि तुपाचं जर आपण लोणी तुपा तूप जर त्याचं केलं, लोणी केलं आणि लोण्याचं तूप केलं, ते तूप आपण आयुष्यभर वापरू शकतो. तशा प्रकारे की आपल्या मनाला झालेला सर्वात मोठा आविष्कार, आपल्या मनाचा सर्वात मोठा अंग आणि मनाची सर्वात मोठी शक्ती ती म्हणजे प्रेम. आणि हे प्रेम आपल्याला कोणाकडनं प्राप्त करून घ्यायचं असतं, ते प्रेम आपल्याला परमेश्वराकडून प्राप्त करून घ्यायचं असतं. आणि परमेश्वराचं आपल्यावर नितनितांत प्रेम आहे आणि प्रेम आहे म्हणून तर त्यांनी या जगामध्ये आपल्याला सोडलंय आणि रोज पाठीमागे पुढे आपले उभे राहून प्रत्येक गोष्टीमध्ये आपली काळजी घेतोय, का तर त्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम आहे. म्हणजे नामदेव महाराज काय म्हणतात की पतित पावन नाम ऐकून आलो मी द्वारा आणि पतित पावन ना होशी म्हणून जातो माघारा, घेशी तेव्हा देशी ऐसा आशी व्यवहारी, पतित पावन नाव तुझला ठेवी आले, नामा म्हणे वैवा काय बंधू तुझी कृपणाची खाती, असू द्यावे प्रेमचित्ती म्हणून लागत असे पाहिजे. तर नामदेव महाराज ज्यावेळेला देवाच्या दारामध्ये उभे राहिले आणि देवाला म्हणाले की पतित पावन नाम ऐकून आलो मी द्वारा, मला समजलं तू खूप पतित पावन आहे आणि पतित पावन आहे म्हणून मी तुझ्याकडे आलो, परंतु मला ज्यावेळेला तुझ्याकडे आलो, तुझ्या सहवासामध्ये आलो, त्यावेळेला मला कळलं तू पतित पावन वगैरे काय नाहीयेस. तर घेशी तेव्हा देशी ऐसा आशी व्यवहारी. आयुष्यामध्ये प्रत्येकाने पाठीमागे वळून बघा, आतापर्यंत देवाने काही ना काही घेतलेलंच आहे आणि जेव्हा घेतलंय ना त्याच्या बदल्यामध्ये आपल्याला दिलेलं आहे. आपण आता गणपती जवळ आहेत आणि ज्यावेळेला गणपतीची मूर्त घ्यायला जातो त्याच्या वेळेला आपण म्हणतो नाही देता घेता पाहिजे, म्हणजे देवाने आमच्याकडनं घेतलंही पाहिजे आणि देवाने आम्हाला दिलंही पाहिजे. तर देव सुद्धा देता घेता आहे. त्यावेळेला नामदेव महाराज म्हणतात की घेशी तेव्हा देशी ऐसा आशी व्यवहारिक, खूप व्यवहारिक आहेस आणि बघायला गेलंस ना तर सावकारी आहे तुझ्याकडे, सावकार आहेस तू. बघा जे घेतलंय ते इतकं मोठं आहे की ज्याच्या बदल्यामध्ये जे दिलेलं आहे ना ते क्षणभंगूर आहे, जे दिलंय त्याची काही किंमत नाही, पण जे घेतलंय ना ते आयुष्यभर चटका लावून देणार आहे. तर असं पतित पावन नामा ऐकून आलो मी द्वारा, आणि आता मला समजलंय तू पतित पावन वगैरे काय नाहीयेस म्हणून जातो माघारा, म्हणून मी आता परतून जातो. पण परतून करा का जातोय तर पुन्हा तुझ्या दारामध्ये येण्याकरता जातोय, पुन्हा तुझ्या दारामध्ये येणार. आणि घेशी तेव्हा देशी ऐसा आशी व्यवहारी, पतित पावन नाव तुझला ठेवी कोणी. मग असा तू देणारा आणि घेणारा सगळा आमच्या बरोबर सारखाच व्यवहार करणार आहेस, मग असं असताना तुला पतित पावन नाव कोणी ठेवलं? आणि काय म्हणजे देवा तुमची कृपणाची खाती, कृपण म्हणजे भिकारी, तुमच्या भिकारीपणाची किती लक्षणं सांगू, इतकी भिकारीपणाची तुमची लक्षणं आहेत की जी खरोखरी सांगता सांगता म्हणलं तर एक गाथा तयार होईल.
आणि असं असताना सुद्धा मी तुमच्याकडे काय येतोय, तर असो द्यावे प्रेमचित्ती म्हणून लागत असे पायी, नामा म्हणे देवा आम्हा नलगे तुझे काही, आम्हाला तुझं काहीच नको, असो द्यावे प्रेमचित्ती म्हणून लागत असे पायी, फक्त तुझं प्रेम राहू दे. जिथे प्रेम असताना तिथे कुठल्या गोष्टीला उणं नसतं. बघा, आई मुलाला लहानाचं मोठं करते, त्याला शाळेमध्ये पाठवते, शाळेमध्ये सगळं तो शिकतो, त्याच्या पुढे आणखीन उच्च शिक्षणाकरता तो बाहेर जातो. तो आईपासून लांब असतो का? आईचा तो कायम हृदयामध्ये असतो. पण मुलाच्या जवळ तेवढी आई असते का? मुलाच्या जवळ तेवढी आई नसते जेवढं आईच्या जवळ मूल असतं. पुढे जाऊन व्यवहारामध्ये अनेक अशा गोष्टी घडतात की अनेक वेळेला आईला दुःख होईल अशा गोष्टी मुलाच्या हातून घडतात, पण आई त्या गोष्टीचं कधी दुःख मानत बसत नाही, कारण तो आपला आहे, तिचं प्रेम त्याच्यावरती असतं. आणि ज्या व्यक्तीवरती प्रेम असतं ना त्या व्यक्तीकरता सर्वस्वाचा त्याग केला जातो. आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्म आपल्याला शिकवतं की प्रेम म्हणजे काय. मनाचा सर्वात मोठा आविष्कार जर प्रेम असला तरी प्रेमामध्ये पुन्हा दोन प्रकार आहेत. प्रेमामध्ये एक प्रकार आहे तो मोह आहे, ज्या मोहाला आपण प्रेम समजतो तो मोह म्हणजे प्रेम नाही, तर प्रेम म्हणजे सर्वस्वाचा त्याग करणं म्हणजे प्रेम. जिथे सर्वस्वाचा पूर्ण त्याग करायला लागतो, कुठल्याही गोष्टीचा काही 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 मनामध्ये राहत नाही. अरे पैसे त्याच्यापैकी किती खर्च झाले तरी त्याचा हिशोब नाही, त्याच्याकरता किती वेळा असं झालं की दुःखद घटना घडल्या तरी त्याच्याबद्दल काही नाही, किती वेळा त्यांनी मान अपमान केले तरी त्याच्याबद्दल काही नाही, त्याचा मान सुद्धा समान नाही, त्याचा अपमान सुद्धा समान. त्याच्याकरता कार्य करावं असं वाटतं, ज्याची एक झलक जो उभा राहिला की असं वाटतं जाऊन त्याच्या मागे उभं राहावं, त्याची काळजी घ्यावी, ते प्रेम. आणि त्या ठिकाणी सर्वस्वाचा शेवट होऊन जातो. आणि मोह ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला तुम्हाला फक्त प्राप्ती हवी असते, तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असतं. त्यामुळे आयुष्यामध्ये या सत्संगाच्या माध्यमातून किंवा अध्यात्माच्या माध्यमातून आम्ही प्रेम शिकलं पाहिजे. प्रेम कुणाचं होतं? तर गोपींचं जे कृष्णावरती होतं ते प्रेम होतं, गोपींचं कृष्णावरती होतं ते प्रेम होतं. आणि त्याच्यामधनं त्या लीला घडल्या गेल्या. ज्या लीला घडल्या गेल्या त्या त्यांच्या आयुष्यातले सर्वात मोठे आविष्कार होते. प्रभू ज्यावेळेला राम स्वरूपामध्ये आले त्यावेळेला पण तो गोंडसच होता, सुंदर होता. काय राम सुंदर असेल लहानपण रामाचं. आणि ते बालपण त्याचं बघायला, त्याच्याबरोबर खेळायला या सगळ्या ऋषी मुनींना असं बिलकुल म्हणजे उचंबळून आलेलं की कधी जाऊन देवाला बघतोय, असं जावं, त्याच्या गालाला गाल लावावा, त्याचा मुका घ्यावा, त्याचे गालगुच्चे ओढावे असं वाटलंच होतं ना. आणि सगळेजण राम अवतारामध्ये सुद्धा त्या ठिकाणी पोहोचले. परंतु त्यावेळेला रामाने सांगितलं की अवतार एक पत्नी एक वचनी आहे, त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही मला काही डिस्टर्ब करू नका, मला जसं पाहिजे तसं माझं आयुष्य जगू द्या. मग त्याच्यानंतर देवानी यांना सगळ्यांना सांगितलं की तुम्ही डायरेक्ट मला आता कुठे भेटा, तर गोकुळामध्ये भेटा, गोकुळामध्ये तुम्ही सगळे गोपिका बनून या आणि मी त्यावेळेला तिथे कृष्ण म्हणून असेल. आणि परमेश्वर ज्यावेळेला कृष्ण झाला, त्यावेळेला परमेश्वरांनी स्वतःचा कृष्ण अवतार घेतला, त्यावेळेला हे सगळे ऋषीमुनी आहेत की ज्यांना देहात देवा म्हणजे की देवावरती प्रेम आहे आणि ते प्रेम व्यक्त करायचंय, त्याचा सहवास त्यांना हवा आहे, त्याच्या देहाचा स्पर्श त्यांना हवा आहे. त्यावेळेला हे सगळेजण गोपिका बनले.
ह्या सगळ्या गोपिका जेवढ्या आहेत, या जेवढ्या गोपी आहेत, त्या सगळ्या गोपी कोण आहेत तर हे सगळे ऋषी मुनी आहेत, ज्यांना प्रत्येकाला गण आहेत की ज्यांना देवाचा सहवास हवाय, देवावर प्रेम करायचं, ते गोपी बनल्या. त्यांनी स्त्रीत्व स्वतःमध्ये स्वीकारलं आणि स्त्रीत्व स्वीकारलं तिथे सगळ्या गोष्टींची प्राप्ती झाली. आयुष्यामध्ये आपण बघा, ज्ञानेश्वर माऊलीला सुद्धा माऊली म्हणतो, त्यांचा पुरुषपणा आपण सोडून देतो. ज्यावेळेला त्यांच्यामध्ये स्त्रीत्व आपण आणतो त्याच्या वेळेला ती सगळ्यांची माता बनते आणि अठरा लक्ष वीस लक्ष वारकऱ्यांना घेऊन ती दिंडी पुढे जाते. का पुढे जाते? तर तिथे माऊलीचं स्वरूप, तिथे माऊली प्राप्त होते. त्याप्रमाणे ती माऊली, ती माया आपल्यामध्ये प्राप्त व्हायला पाहिजे. ती ज्यावेळेला प्राप्त होईल, ते प्रेम आपल्यामध्ये ज्यावेळेला प्राप्त होईल, त्याच्या वेळेला हे जग संपूर्ण आपल्या बाजूने असेल आणि आपल्याला खरोखरी जशा हव्या ना तशा घडतील घटना. गोपिकांच्या आयुष्यामध्ये कृष्ण होता कारण त्यांनी त्याच्याकरता त्याग केलेला होता आणि प्रेमामध्ये कायम त्याग करावा लागतो. जर त्याग करायची वृत्ती असेल ना तरच प्रेम करा, तरच प्रेम समजून घ्या. प्रेमामध्ये फक्त त्याग आणि त्यागच असतो आणि प्राप्ती जर काय करून घ्यायची असेल तर ती मोहामध्ये होते. आपण सगळे लौकिक जीवनामधल्या प्रेमामध्ये आहोत. लौकिक जीवनामध्ये प्रेम म्हणजे मोह आहे. आपल्याला एका गोष्टीबद्दल फक्त मोह आहे. कुठली गोष्ट विचारली, हा काय पाहिलंस माझ्यात, एखाद्याचं लग्न होतं, त्यावेळेला लग्न करताना तो म्हणता तू चवळीच्या शेंगेसारखी भाविक होतीस आणि म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. म्हणजे तिचं रूप बघून तिच्यावरती लग्न केलेलं आहे. रूप बघून तिच्याबरोबर आपण लग्न केल्यानंतर काही वर्षांनी मुलं होतात, एक मुलं होतात, दोन मुलं होतात, पुढे ती तुपाची बरणी होते. मग त्यावेळेला प्रेम संपतं का? त्यावेळेला प्रेम संपत नाही. त्यावेळेला देहावरचं प्रेम, देहाचं जे अट्रॅक्शन आहे, देहाचं जे आकर्षण आहे ते कमी होऊन जातं. पण त्यावेळेला जबाबदारीने प्रेम वाढतं. एकमेकाचा सहवास, त्या लहान मुलांना मोठं करायचं, त्यांना चांगले संस्कार द्यायचे, ते संस्कार देण्यामध्ये पण प्रेम असतं. प्रेम करत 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 पुढे असं गेल्यानंतर ज्या देहावरती भाळून, ज्या रूपावरती भाळून प्रेम केलेलं होतं, ते प्रेम एक दिवस तो देह संपायची वेळ येते, तरी प्रेम संपतं का? ऐंशी वर्षाचे एक आजी आजोबा आहेत, त्या आजी आजोबांच्या जीवनामधला एक प्रसंग सांगतो, अतिशय सुंदर प्रसंग आहे. म्हणजे की आजोबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि आजी बाजूला बसले. आता आजीचंही वय झालं, आजोबा ऐंशीच्या पुढे निघून गेले, आजी पण ऐंशीला येऊन टेकली, दोघांचेही शरीर गलित गात्र आहे आणि आता आजोबा जवळजवळ तीन महिने बेडवरती आहेत. तीन महिने बेडवरती असल्यानंतर आजोबांच्या डोळ्यात पाणी आलं. आजीकडे बघून म्हणाले, काय या घरामध्ये सर्वात निरुपयोगी माणूस कोण असेल तर मी आहे, माझी सगळ्यांना सेवा करावी लागते, काय असं राहून उपयोग आहे. आजीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि आजीने त्यांच्याकडे बघून म्हणालं की ज्यांच्याकरता निरुपयोगी असाल ते असाल, माझ्याकरता तर तुम्ही सर्वस्व आहात. वयाच्या ऐंशीव्या वर्षी आजी सांगते, माझ्याकरता तुम्ही सर्वस्व आहात. अहो तुमच्या असण्याची जाणीव आहे, तुमच्या असण्याची जाणीव आहे आणि म्हणून माझं आयुष्य आहे. जर तुम्ही नसाल तर माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही, माझ्या जीवनाला काहीच अर्थ नाही. अहो आता सुद्धा या ऐंशी वर्षाच्या वयामध्ये सुद्धा तुमचं प्रेम मला दिसत नाही का? आता तुम्ही विचार करा की आता देहाने ती व्यक्ती बेडवरती एक म्हणजे की अगदी काही हालचाल नाही अशा परिस्थितीमध्ये आहे. त्याच्या वेळेला आजी म्हणते, अहो तुमचं प्रेम मला कळत नाही का? तुम्हाला किती वेळा पाणी हवं असतं पण तुम्ही मागत नाही का? तर मला उठून जावं लागेल, मला ते आणून द्यावं लागेल, मला त्रास होईल म्हणून तुम्ही पाणी मागत नाही, हे माझ्या काही लक्षात येत नाही का? बघा प्रेम त्यावेळेला सुद्धा आहे. ज्यावेळेला आता देहाचं विघटन व्हायची वेळ आहे, देह आता संपायची वेळ आहे, त्यावेळेला सुद्धा प्रेम आहे.
म्हणजे प्रेम जे आहे हे प्रेम जर त्यागामध्ये असेल तर ते अखंड स्वरूपामध्ये असतं. ते सुरू कुठल्याही गोष्टीपासून होईल पण त्याचा शेवट कधी होणार नाही. संपूर्ण प्रेम प्रेमच राहील आणि त्याग त्यागच राहील. पण हाच मोह असेल तर मोह तुमचा कायमस्वरूपी राहत नाही. ती गोष्ट प्राप्त झाली. बघा, आपल्याला ज्यावेळेला घर घ्यायचं असतं त्यावेळेला आपल्याला फार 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 घर घर घर, आपण एक फ्लॅट घेतो, वन रूम किचनचा फ्लॅट घेतो, आपल्याला असं वाटतं आपलं स्वप्न साकार झालं, त्या घरावरती आमचं एवढं प्रेम आहे, अहो घराची ओढ आहे, घरी यावंसं वाटतं. आणि मग नंतर असं होतं की पुढच्या बिल्डिंग मध्ये एक टू बीएचके फ्लॅट बघितला, इतका सुंदर आहे आणि कमी किमतीमध्ये मिळतोय. झालं, प्रेम बदललं गेलं. तुम्ही हा फ्लॅट येतो लगेच विकून टाकता, त्याचे पैसे करता, ते पुढे भरता आणि दुसरं घर घेता. म्हणजे मोह हा प्रत्येक वेळेला वाढत राहतो, त्याच्यामधनं नवीन होता. वन रूम किचन मधनं वन बीएचके मधनं वन बीएचके मधनं two BHK, two BHK मधनं three BHK, three BHK मधनं बंगलो, बंगलो नंतर रॉ हाऊस, रॉ हाऊस नंतर फार्म हाऊस. सगळ्या गोष्टी फक्त वाढत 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 राहतील, त्याच्यामध्ये त्याग कुठेही तुम्हाला दिसणार नाही. समजून घ्या, आयुष्यामध्ये तो मोह आहे. आणि संत आपल्याला सांगतात, देव आपल्याला सांगतो की परमार्थ करायचा असेल, अध्यात्म करायचं असेल तर तुझ्यामध्ये प्रेम असायला पाहिजे. तर आपल्या मनाला प्रेमाची जाणीव करून घ्या, मोह आपला सोडून देऊया आणि प्रेमाच्या दिशेने पूर्णपणे वाटचाल करूया, आयुष्यामध्ये प्रेम प्राप्त करूया. आता प्रेम करणं आणि प्रेम प्राप्त करणं या दोन्ही अवस्था आहेत. या दोन्ही अवस्था आपल्याला शिकून घ्यायच्या असतील तर शंभर टक्के त्यातला सर्वात महत्वाचा भाग आहे तो म्हणजे सहवास. आणि तो सहवास आपल्याला लादायला पाहिजे. आणि तो सहवास लादण्याकरता आपण वारंवार मंदिरामध्ये जातो, मठामध्ये जातो, तीर्थयात्रेच्या ठिकाणी जातो. का तर त्या देवावरती आम्हाला प्रेम करायचंय. देव अस्तित्वामध्ये माझ्या हृदयामध्येच आहे. एक सुंदर प्रसंग सांगतो, रवींद्रनाथ टागोरांच्या आयुष्यामधला आहे. रवींद्रनाथ टागोरांनी प्रचंड देवाची भक्ती केली, प्रचंड देवाबद्दल प्रेम अंतःकरणामध्ये. आणि एक दिवस त्याचा पत्ता भेटला. एक दिवस देवाचा पत्ता भेटला की इथे देव राहतो. इतका आनंद झाला तो पत्ता बघून की असं वाटलं कधी जाऊन मी त्याला भेटतो. म्हणून लगबगीने सकाळी आवरलं, स्वतःचा चांगला पोशाख तयार केला, देवाला भेटायला जायचंय, सुंदर एकदम. आणि लगबगीने निघाले आणि त्या जागेवरती पोहोचले. खात्री करून घेतली की तीच जागा आहे ना, खात्री झाली की तीच जागा आहे. बिल्डिंगचं नाव बघितलं, तीच बिल्डिंग आहे ना, तीच बिल्डिंग आहे. पहिला मजला चढले, पहिला मजला चढून आले, बघितलं जो रूम नंबर दिलेला होता तो रूम नंबर होता, दार बंद होता. ठक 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 दार वाजवलं, ठक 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 दार वाजवलं, पुन्हा शांत झाले. ठक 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 दार वाजवलं, पुन्हा शांत झाले. फक्त चाहूल लागली की आतमधनं कोणीतरी येत आहे. आता काही क्षण आहे की दरवाजा उघडला जाईल आणि समोर परमात्म्याचं दर्शन होईल. त्याच वेळेला तिकडनं धूम ठोकली आणि पळून गेले. त्याच वेळेला तिकडनं धूम ठोकले आणि पळून गेले. आणि घरी येऊन ध्यानामध्ये बसले आणि त्या ध्यानामध्ये त्याला आठवायला लागले. फक्त परमेश्वर असल्याची जाणीव पुष्कळ झाली, तो बघण्याची आवश्यकता अजिबात नव्हती. रवींद्रनाथ टागोरांना फक्त ती जाणीव हवी होती. आणि हीच जाणीव तुम्हाला आणि मला सुद्धा परमेश्वर रोज करून देतोय.
खोटं वाटत असेल ना, फक्त स्वतःच्या हृदयावरती हात ठेवा, बघा ती ठकठक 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 तुम्हाला ऐकायला येईल. ही ठकठक आहे आणि जेव्हा ती ठकठक जाणवेल ना त्यावेळेला परमेश्वर तुमच्यामध्ये वास करतोय, तुमच्यामध्येही वास करतोय आणि माझ्यामध्येही वास करतोय, याची जाणीव आपल्याला होईल. बस तेवढी जाणीव झाली तरी पुष्कळ आहे. त्याच्या पुढे फक्त त्याच्यावरती प्रेम करायचंय आणि तो आपल्यावरती जे प्रेम करतोय ते प्रेम आपल्याला समजून घ्यायचंय. तेव्हा अशा प्रकारे प्रभूवर प्रेम करूया. एकदा प्रेमामध्ये ना म्हणतात की everything is fair in love in war. एकदा प्रेमात आणि युद्धात असलं की सगळं काही माफ असतं. तसं एकदा प्रेमामध्ये उतरा, मग शंभर गुन्हे करा तुम्हाला माफ होतील. मग शंभर ठिकाणी चुका, काही हरकत नाही. म्हणजे देव तुम्हाला सावरून घेईल, परमेश्वर तुम्हाला सावरून घेईल, तुमचं आत्मस्वरूप तुम्हाला सावरून घेईल. फक्त एकदा त्याची जाणीव तर करून घ्या, तर त्या प्रेमाची जाणीव करून घ्या. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.